कडवे शर्यतीत आबासाहेब पाटलांच्या बैलाचा डंका, प्रथम क्रमांकाची बाजी. श्री विठ्ठलाई देवी यात्रेनिमित्त शर्यती, शेखची दुसरी, लाळेनी मारली तिसरी किक. कडवे तालुका शाहूवाडी येथे श्री विठ्ठलाई देवी यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य बैलगाडा शर्यतीत ससेगावचे शेतकरी नेते आबासाहेब पाटील यांच्या बैलजोडीने दमदार कामगिरी करत अव्वल स्थान पटकावले. त्यांनी शर्यतीत निर्धारित अंतर केवळ एक मिनिट वीस पूर्णांक तेरा सेकंदात पार करत प्रतिस्पर्ध्यांना धूळ चारली. या दोन मार्गी शर्यतीत शाहूवाडी तालुक्यातील तब्बल अडतीस बैलगाडा जोड्यांनी सहभाग घेतला होता. यात्रा कमिटीचे अध्यक्ष विजय खोत, उपाध्यक्ष अमरसिंह खोत यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही रोमांचक स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. देवीच्या चरणी श्रीफळ वाढवून शर्यतीचा शुभारंभ करण्यात आला. स्पर्धेत उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या पहिल्या पाच विजेत्यांना आकर्षक रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन गौरवण्यात आले. आबासाहेब पाटील यांच्या बैलजोडीने वीस हजार रुपयांचे मोठे बक्षीस आपल्या नावे केले. कडवे येथील अत्तर रजाक जावेद शेख यांच्या बैलजोडीने द्वितीय क्रमांक पंधरा हजार रुपये, पेरीडचे पैलवान रिषभ राळे यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक दहा हजार रुपये, वारुळचे वीर किरण सपकाळ यांच्या बैलजोडीने चतुर्थ क्रमांक सात हजार रुपये आणि कडवे खोतवाडीचे संजय लोहार यांच्या बैलजोडीने पाचवा क्रमांक पाच हजार रुपये पटकावला आहे. बक्षीस वितरण समारंभासाठी महाराष्ट्र राज्य वित्तीय सल्लागार विभागात माजी सहसचिव सुरेश गायकवाड यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शवली. सरपंच रुपाली संजय खोत यांची यावेळेस उपस्थिती होती. या थरारक बैलगाडा शर्यतीचा आनंद घेण्यासाठी पंचक्रोशीतील शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. दत्ता वारकरी कोपार्डेकर आणि रणजित पाटील सावर्डेकर यांच्या प्रभावी समालोचनाने शर्यतीत अधिक रंगत भरली. या यशस्वी आयोजनासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष विजय खोत, उपाध्यक्ष अमरसिंह खोत यांच्यासह बाजीराव गायकवाड, शिवाजी पाटील, प्रशांत पाटील, दारासिंग खोत, गावातील अनेक तरुण कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.